नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना बेचाळीस छातीचं माप आहे, हे बेचाळीस छातीचं माप आहे, म्हणजे हा ब्लाऊज आहे. तर या बेचाळीस छातीच्या मापावरती आपण बोटनेकची डिझाईन बघणार आहोत. लॉंग स्लीव्ज आहे आणि त्याचबरोबर बऱ्याच मैत्रिणींना आहे ना की अशी डिझाईनची बाही कशी जोडायची, म्हणजे बाहीला अस्तर कसं जोडायचं आहे लक्षात येत नाही, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. आता मी ह्या ब्लाऊजची आहे ना बेचाळीस म्हणजे बे बेचाळीस छातीच्या मापाची मी कटिंग करणार आहे. तर कटिंग करताना आहे ना मी डायरेक्टली प्रॉपरली कपड्यावरती कटिंग करत असते. तर बघा मी कशी कटिंग कशी करते, माझी अगदी सोपी पद्धत आहे, मी डायरेक्टली कपड्यावरती करत असते. तर बघा, बेचाळीस छातीचं माप आहे, तर बेचाळीस छातीच्या मापाला जर लांब स्लीव्ज असली ना तर प्रॉपरली म्हणजे असा तरी एक मीटर कपडा लागतो. जर तो नसला ना तर मग तुमच्याकडे जर हे सत्तर ऐंशी सेंटीमीटरचे जे अस्तर असतात ना तर ते तुम्ही दोन घ्यायचे नक्की, कारण बाही आणि विथ बाकीचे पार्ट काढण्यासाठी अस्तर हा लागतोच. आणि जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवायला घ्याल तेव्हा हा ब्लाऊज पण बघून घ्यायचा की तो ब्लाऊज प्रॉपरली त्या कस्टमरला बसेल किंवा नाही, कारण मग घेतल्यानंतर नंतरून शिवून शिवून झाल्यानंतर मग तो बसला म्हणजे शिवता वेळेस जर बसला नाही तर आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम येतो, धड त्या कस्टमरला सांगता पण येत नाही. आणि असा ब्लाऊज पीस जर असला एवढा मोठा तर तो प्रॉपरली अगदी बेचाळीस छातीच्या मापाला व्यवस्थितरित्या बसून जातो. तर एवढा मोठा म्हणजे कमीत कमी पंच्याण्णव ऐंशी पंच्याण्णवचा ऐंशीचा नाही नव्वद पंच्याण्णवचा कपडा लागतो. तर तो व्यवस्थित बघून घ्यायचा आणि मग नंतरून शिवायला घ्यायचा. तर मग चला मी आता तुम्हाला म्हणजे बरेचसे प्रिन्स म्हणजे प्रिन्स कटचे कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवलेलं आहे बरेचशा व्हिडिओमध्ये, तरी पण असू दे, हा मोठा माप आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठं किती घ्यायचं. तर बघा, ही बंद बाजू आहे ना, मी ही माझ्याकडं ठेवलेली आहे. आणि इथं जर हा कपडा जर खालीवर असला ना तर तिथं आहे ना व्यवस्थित आखून घ्यायचं, कारण खालीवर हा कपडा असतोच, त्याच्यामुळं ना खाली आखूनच घ्यायचं असं.
आता आखून घेतल्यानंतर ही बंद बाजू माझ्याकडं आहे आणि पूर्ण प्रॉपरली उंची बेचाळीस छातीच्या मापाला पंधरा इंचची घ्यायची आहे. आणि पंधरा इंचची घेतल्यानंतर तो अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाऊन टोटली शिलाई ही साडे चौदा इंचची आली पाहिजे त्या कस्टमरची. कधी कधी बऱ्याचशा कस्टमरची पंधरा किंवा साडेपंधरा इंचची उंची असते, तर हे मापानुसारच घ्यायचं. भले तुम्ही पेपर पॅटर्न जरी घेतला तरी जेव्हा तुम्ही कस्टमरचं माप घेताना तर त्या कस्टमरचं प्रॉपरली माप घ्यायचं की त्याची उंची किती आहे, फिटिंग कशी आहे, हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा इथं आहे ना त्या त्यांना शिवून चौदा इंचची झाली पाहिजे, तर मग मी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेते आणि पंधरा इंचची प्रॉपरली उंची घेते आहे. आणि इथं साडेसहाचा साडेसहाचा शोल्डर घेते आहे. साडेसहाचा शोल्डर घेण्यामागचा उद्देश असा की जेव्हा तुमचा बोटनेकचा गळा असतो, बोटनेकचा गळा हा कमी असतो कमी असतो त्याच्यामुळं मग शोल्डर हे मोठं लागतं. नाही जर शोल्डर जर मोठं घेतलं नाही तर मग ते असं इथं खेचलं वगैरे जातं. आणि जेव्हा तुम्ही मोठा गळा घ्याल कुठल्याही मापाचा, बेचाळीस व्यतिरिक्त कुठल्याही मापाचा जेव्हा तुम्ही मोठा गळा घ्याल तर तेव्हा शोल्डर हे कमी घ्यायचं. कमी घेतलं तर मग आपलं शोल्डर उतरत नाही. आणि छोटा गळा घ्याल तेव्हा शोल्डर मोठं घ्यायचं. एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. बऱ्याच मैत्रिणींचं शोल्डर उतरण्यामागचं रिझन हे असतं की तुम गळ्याच्या आकारावर तुमचं शोल्डर सगळं हे अवलंबून असतं. तर बघा मी इथं साडेसहाचं शोल्डर घेतलेलं आहे, म्हणजे साडेतीन इंचचा शोल्डर घ्यायचा आणि साडेतीन इंचचा मागचा गळा येतो. तुम्हाला गळा कमी जास्त पण करता येतो, पण प्रॉपरली साडेसहा इंचाचा जर आता बोटने गळा शिवायचा आहे त्याच्यामुळं मग साडेसहा इंचाचं शोल्डर मी घेते. आणि मुंडा आहे, मुंडा पण साडेसहा इंचचाच आहे मला वाटतं, नाही सहा इंचचा आहे मुंडा. तर इथं व्यवस्थित आखून घ्यायचं, माप अजिबात चुकवायचा नाही. आणि मग इथं आता तुम्हा बऱ्याच मैत्रिणींच्या लक्षात येत नाही की बेचाळीस छातीचा चौथा भाग किती निघतो. तर बघा मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. ही ट्रिक लक्षात ठेवली तर तुम्हाला कुठल्याही मापाचं तुम्ही माप म्हणजे कुठल्याही मापाचं तुम्ही असं माप काढू शकता. तर हे बघा आता ह्या बेचाळीसच्या चिन्हावरती मी टेप आणलेला आहे आणि ह्याची एक घडी केलेली आहे. ह्या एक घडीनंतर परत आपल्याला दुसरी घडी घालायची आहे.
ही दुसरी घडी घातल्यानंतर साडे दहा इंचचा चौथा भाग निघतो. या चार घड्या घालून त्या चार घड्याचा एकच भाग आपल्याला घ्यायचा आहे, तर साडे दहा इंचाचा निघतो, हे लक्षात ठेवायचं. तर मग इथं बघा, ह्या मुंड्याचा माप घेतला, ह्या मुंड्याच्या मापापासून आपल्याला साडे दहा इंचवरती टिक मार्क करायची आहे. साडे दहा इंचावरती टिक मार्क केल्यानंतर शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी तुम्ही दीड किंवा दोन इंचचा एक्स्ट्रा घेऊ शकता. तर इथं बघा मी दीड इंच घेतलेली आहे. दोन इंच खूपच मोठी होते कधी कधी आणि खूप साऱ्या टिपा माराव्या लागतात, त्याच्यामुळे शक्यतो दीड इंचच घेत जायची. तर बघा इथं आता आपला प्रॉपरली हा छातीचा भाग माप झालेला आहे. हा बेचाळीस छातीचा माप आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि इथं कमर आहे ना, कमर फक्त अर्धा इंचने कमी घ्यायची आणि नाही घेतली तरी चालतं, नाही घेतली तरी इथं तुम्ही जर अशी टिकमार केली ना तरीही चालतं. तर चला आता आपण इथं एक इंचावरती मुंड्याला आकार देऊन घेऊ. हा आकार खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे तो आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता इथं बोटनेक आहे, तर मी हा गळा शिवते वेळेस मी बोटनेकचा गळा मापणार आहे. साडेतीन इंचावरती गळा घेणार आहे. पण मग तुमच्या माहितीसाठी मी इथं आखून दाखवते. हे बघा, असा बोटनेकचा गळा घे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपण व्यवस्थित आखून घेऊ पहिले. आता त्यांचं प्रॉपरली मी माप अंगावर घेतले नाही, पण मग ते कस्टमर बोलले की माझं बेचाळीसचं माप आहे, तर ही बेचाळीस छातीच्या मापाची घ्या, म्हणजे हा मी माप असा घेते. आणि आता इथं बघा, बघू शकता इथं आपला प्रॉपरली माप झालेला आहे. आणि इथं साडेचार इंचावरती आपल्याला मागील टक्स घ्यायचा आहे. साडेचार इंचावरती चार इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हा बघा असा. आता हा पाठीमागचा भाग झाला. आता आपल्याला ह्या पाठीमागच्या भागावरनं पुढच्या भागाची कटिंग करायची आहे.
आणि बऱ्याच मैत्रिणींना बोटनेकचा गळा हा म्हणजे मोठ्या मापावर कसा शिवायचा हे समजत नाही. तर कसं व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण बघितला ना तर मग लगेच तुमच्या लक्षात येईल. ही पाठीमागील भागाची कटिंग झालेली आहे आणि इथं बघू शकता मी थोडासा नॉर्मली खाली गळा घेतलेला आहे. तर बघा प्रॉपरली आपली ही पाठीमागच्या भागाची ही कटिंग झालेली आहे. तर तुम्ही बेचाळीस छातीच्या मापाची अशी कटिंग करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची कटिंग कशी जमली. मी बरेचसे म्हणजे डा प्रॉपरली डायरेक्टली कपड्यावरतीच प्रिन्स कटची कटिंग करत असते. तर मग आता काय करायचं आहे, आता आपल्याला पाठीमागचं म्हणजे पाठीमागच्या भागाची कटिंग झाल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. तर पुढच्या भागाला हे फोल्डिंग जरी असलं तरी चालतं, पाठीमागच्या भागाला जॉईंट असलं पाहिजे. तर बघा आता इथे मी हा पाठीमागचा भाग ठेवून घेते आहे. आता इथे लाईट गेलेली आहे, तर मग जो बाकीचा व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला नंतर शेअर करते तुमच्यासोबत पुढच्या भागाचा. तर बघा बराच वेळ मी लाईटीची वाट बघितली पण लाईट काय आली नाही, ती आत्ता आली. आणि इथं माझा आहे ना प्रॉपरली ब्लाऊज कटिंग झालेला आहे ते चार्जिंगच्या लाईटीवरती. तर बघा खरंच तुम्हाला दाखवायचं होतं पण तरी पण मी तुम्हाला सांगते बरं का मी कशी कटिंग केली. तर हे बघा इथं थोडीशी बाकी आहे. ह्या पाठीमागच्याच भागावरनं आहे ना मी अगोदर मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं नाही का तसं टाकून घेतलं. आणि इथं आहे ना हा टक्स मी दोन इंचचा घेतलेला आहे, हा बघू शकता हा टक्स. आणि इथं मग दो दोन इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेली आहे आणि इथं पाऊण इंच वाढवलेली आहे. आणि पुढील गळा आहे ना साडेसहा इंचचा घेतलेला आहे हा पुढचा गळा. अशी कटिंग केलेली आहे. खरं तर तुम्हाला खरंच मला दाखवायचं होतं पण मग लाईटीनं गोंधळ घातला आणि त्यात बरोबर मला आहे ना त्यांचा संध्याकाळी संध्याकाळीपर्यंत हा ब्लाऊज मला द्यायचा आहे शिवून तयार करून. आणि प्लस संध्याकाळी मला यांचा डबा पण द्यायचा आहे ना मुलींना. जरी आज शनिवार सुट्टी असली तरी पण मग बाकीचे माझे कामं सारखेच असतात, सुट्टी असो बाई काही बी असो ते करावेच लागतात.
तर बघा, पाठीमागील आणि पुढील भागाची अशी माझी कटिंग झालेली आहे. प्लस बाहीची मी अशी कटिंग करते. ही बघा अशी कटिंग केलेली आहे. म्हणजे छोट्या बाहीवरूनच मी मोठी बाही काढून घेतलेली आहे, कारण मला हा ब्लाऊज अर्जंटली द्यायचा आहे त्याच्यामुळं. मग तर आता मी त्याच्या मेन फॅब्रिकवरती म्हणजे मेन कपड्यावरती मी कटिंग करून घेणार आहे. तर इथं बघा, बाहीला मला जोड द्यावा लागणार आहे, जॉईंट द्यावा लागणार आहे. तर मी अगोदर बाहीच कट करून घेते आणि बराचसा जॉईंट द्यावा लागणार आहे बाहीला मला. हा बघा, एवढा द्यावा लागणार आहे. तर आहे ना, त्यांना पण मी बोलली की बाहीला ही एवढी डिझाईन पुरणार नाही, म्हटलं मला जॉईंट द्यावा लागणार आहे. तर असो, बघू काहीतरी ॲडजस्ट करू. तर इथं मेन कपड्यावरती कटिंग करताना आहे ना, थोडासा कपडा एक एक्स्ट्रा घ्यायचा आहे, बराचसा जॉईंट द्यावा लागणार आहे मला. तुम्ही बघू शकता इथं बाहीला हा बघा एवढा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर चला आता बाकीच्या पार्टची आपण कटिंग करून घेऊ पटापट. तर बघा, प्रॉपरली पार्ट आपले कटिंग केले जात आहेत आणि प्लस बाहीला जोड पण उरतो आहे. एवढा कपडा कपडा जर असला ना तर मोठ्या मापाचा ब्लाऊज कटिंग करायला काहीही कोणालाही प्रॉब्लेम येत येणार नाही. अगदी नवीन शिकणारे जरी असले तरी त्यांना पण हा प्रॉब्लेम येत येणार नाही. तर इथं चला आता आपण एक एक पार्ट कटिंग करून घेते मी. कटिंग करून झाल्यानंतर मी स्टिचिंगचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
अशा पद्धतीने जोड बसणार आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर चला, प्रॉपरली आपले पार्ट कट करून झालेले आहेत आणि आता त्याच्यानंतर आहे ना आपण स्टिचिंगला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आहे ना मला पायपिंगची पट्टी काढायला लागणार आहे. म्हणजे तशी पायपिंग करण्याची काही गरज नाही पडणार आहे, पण मग बघू, जर वाटलं तर आपण याच्या पट्ट्या काढून घेऊ.
चला आपण आता स्टिचिंगला बसू. तत्पूर्वी माझा एक त्याच कलरचा ब्लाऊज एका कस्टमरचा द्यायचा आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा, हा रात्री जवळजवळ मी पूर्ण स्टिच केलेला आहे, फक्त फिटिंग त्याची बाकी आहे. आणि कसं आहे, दिवसभर पण मशनीवर बसावं लागतं आणि रात्री पण परत बसायचं ना, खूप कंटाळा येतो. मग ती फिटिंग मी राहू दिली, म्हटलं चला उद्या करेल मी ती फिटिंग. आणि फिटिंग राहिली आता एवढी फिटिंग करून घेते आणि मग नंतर त्याच कलरचा ब्लाऊज आहे हा, तो स्टिच करायला घेते. चला भेटूया पुढं व्हिडिओमध्ये.
तर हा बेचाळीस छातीचा माप आहे आणि याचं माप मी तुम्हाला स्क्रीनवरती टाकलेलंच आहे. पूर्ण उंची पंधराची आहे, छाती बेचाळीसची आहे आणि बोटनेक गळा असल्यामुळं बघा वरती तीनचा आहे आणि खाली सहा इंचचा जो मी चौकोन आखला तो सहा इंचचा आहे. तर बघा अगोदर मी अशी डिझाईन आखून घेतली होती म्हणजे, पण मग गंमत काय झाली, त्यांना अर्धा ते पाऊण तासामध्ये ब्लाऊज तयार करून द्यायचा होता. त्याच्यामुळं मग मी परत म्हटलं पटकन ब्लाऊज झाला पाहिजे या हेतूने मग मी परत डिझाईन थोडी चेंज केली आणि अशी सरळ त्रिकोणामध्येच घेतली म्हणजे. तर मग अशी डिझाईन घेतली म्हणजे मग पटकन ब्लाऊज तयार होईल म्हणून. तरी पण मी तो ब्लाऊज म्हणजे कट करून एक दोन पार्ट जोडतच होते तेव्हाच तो कस्टमर आला का झाला का माझा ब्लाऊज. मग मी त्यांना बोलले की थांबा, तुम्हाला अर्धा ते पाऊण तासामध्ये मी हा ब्लाऊज तयार करून देते. मग मी म्हटलं मग पाठवते कोणाला तरी घेऊन, कारण त्यांना हा ब्लाऊज मला संध्याकाळी द्यायचा होता. संध्याकाळी त्यांच्या मुलीचा बड्डे होता, प्लस त्यांना हळदी कुंकाचा पण क्राय कार्यक्रम करायचा होता. त्याच्यामुळं मग संध्याकाळपर्यंत म्हणे मग तयार करून द्या. तर त्याही व्हिडिओच्या नादामध्ये माझा ब्लाऊज थोडा लेट झाला, पण मी तरी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हा ब्लाऊज मी त्यांना तयार करून दिला. तर बघा कधी कधी असं होतं, आपण ठरवतो वेगळं आणि होतं वेगळं. तर हा बोटने गळा आहे आणि बोटने गळा असल्यामुळं मग अगोदर हा ना जी आपण डिझाईन घेतली खाली ना, त्या डिझाईनला टिप मारून घ्यायची. तुम्हाला कॅनव्हास लावायचा तर तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता, पण आता मला खूप अर्जंटली ब्लाऊज द्यायचा आहे त्याच्यामुळं मग मी कॅनव्हास नाही लावला आणि पटकन तयार होईल हेतूने मग मी फक्त दाबटीप मारणार आहे. तर बघा कधी कधी असं खूप घाईत ब्लाऊज शिवला तर खूप छान अशी डिझाईन येते आणि खरंच इतकी सुंदर डिझाईन आली होती ना की कोणं वगैरे एकदम प्रॉपरली जसेच्या तसे आले होते. बघा मी इथं पलटी मारून घेतला, अस्तर आतमधच्या साईडने घेतला आणि शिध्या बाजूवरतीच मी अस्तर लावला होता, तो आतमध्ये घेतला आणि मग शिधी बाजूवरती आली आपली मेन फॅब्रिक मेन कपड्याची. तर मग इथं बघू शकता आता मी ह्या गळ्याला पायपिंग पण करून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी पायपिंगचा गोट पण आलेला आहे. आणि त्या आता आपण आहे ना खाली कमरपट्टी लावून घेणार आहोत आणि कमरपट्टी लावल्यानंतर मग आपण पाठीमागचे टक्स देणार आहोत. तर बघा, कमरपट्टी दीड ते दोन इंचाची घ्यायची आणि एका साईडने फोल्ड करून घ्यायची आणि मग नंतरून अशा पद्धतीने काही ठराविक अंतरावरती जॉईंट करून घ्यायची आणि मग त्याला अशी खाली आतमध्ये दुमडून दाबटीप मारून घ्यायची. हे बऱ्याच मैत्रिणींना माहीत आहे तसं, पण मग लक्षात असू द्या, जेव्हा आपण बोटने गळा शिवतो तेव्हा आपण डायरेक्टली प्रॉपरली खाली दापटीप मारू शकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला कमरपट्टी ही लावावी लागते, कारण बोटने गळ्याला फक्त मच्छी डिझाईनला दापटीप मारता येते. वरती जो आपण तीनचा गळा घेतला ना त्याला पण आपल्याला पायपिंग करावी लागते आणि खाली कमरपट्टी लावावी लागते. तर बघा, इथं आपला गळा हा प्रॉपरली तयार झालेला आहे आता खूप कमी वेळामध्ये. आणि आता आपण पाठीमागचे टक्स देऊन घेऊ. ते साडेचार इंचावरती साडेचार इंचाचे टक्स द्यायचे आहेत. तर दोन्ही साईडने आपले टक्स तयार झालेले आहेत. आता आपण या ब ब्लाऊजला त्याच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये लेस लावून घेणार आहोत. तर खूप मी म्हणजे अशी ब्रॉडनं लेस लावता मी अशी छोटी लेस लावलेली आहे आणि ते पण इतका सुंदर असा गळ्याला लुक आलेला आहे. आणि खरंच त्यांनी संध्याकाळी हा ब्लाऊज घातला होता, खूप छान फोटो आले होते त्यांचे. पण मग मी त्यांना विचारून विचारलं नाही की तुमचे फोटो टाकू की नको, पण मग नाही मी टाकले, कारण कसं आहे ब्लाऊज खूप छान आला. आपला जर माप व्यवस्थित असला ना तर ब्लाऊज अंगात पण व्यवस्थित बसतो. तर मग आता आपल्या गळ्याला ह्या हे बघा अशा पद्धतीने मी लेस लावली. तुम्हाला जर जाड किंवा ब्रॉड लावायची असली तर तुम्ही तशी लावू शकता. आता माझ्याकडं उपलब्ध नव्हती म्हणून मग मी हीच मी लेस लावली. आणि बघू शकता इथं मशीन माझे घाईचं काम होतं आणि मशीन सारखं दोरा तोडत होती, पण मग तरी झालं माझा ब्लाऊज पूर्ण अगदी कमीत कमी वेळामध्ये. मग तर बघा मी गळ्याला पण वरच्या गळ्याला पण लेस लावून घेतली. आणि छोटी लेस असो किंवा मोठी, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की डबल टिक मारायला विसरायचं नाही, कारण मग ती लेस आपली ही प्रॉपरली बसते ब्लाऊजला. तर बघा गळा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा लुक आलेला होता. मध्ये तुम्ही लटकन पण लावू शकता. आता पुढचे पार्ट मी जोडूनच ठेवलेले होते. खरं तर याची पूर्ण कटिंग तुम्हाला दाखवायची होती, पण लाईट गेल्यामुळे मला ती दाखवता नाही आली. पण मी नक्की तुम्हाला दाखवलं बेचाळीस साईजच्या मापाची संपूर्ण कटिंग. तर बघा असे पार्ट मी जोडते, दोन्ही साईडने असे जोडून घ्यायचे, व्यवस्थित जोडायचे. डबल टिक मारायला अजिबात विसरायचं नाही. आणि आता चला आपण बाही जॉईंट करून घेऊ दोन्ही साईडची.
तर इथं बाही मी तुम्हाला नेहमी सांगत असते की जे नवीन शिकणारे असतील त्यांनी मध्ये सेंटर काढून मधच्या शोल्डरपासून बाही जोडत जायची, जेणेकरून तुमची बाही अजिबात बिघडणार नाही आणि बाहीला कुठं घड्या चुन्या वगैरे काहीच अजिबात काहीच येणार नाही. तर मग इथं बघू शकता आपली बाही ही अगदी कमीत कमी वेळामध्ये पण जोडून झालेली आहे आणि कलर खूप सुंदर होता ब्लाऊजचा. तर बघा ही पा आपली बाही प्रॉपरली खूप छान अशी जोडून झालेली आहे. आता मी इथं आहे ना त्याला फिटिंग करून घेणार आहे. हे बघा अशी अगोदर वरच्या साईडने टीप मारायची, म्हणजे मग तुम्हाला ओव्हरलॉक करण्याची गरज येत नाही. आतमधच्या साईडने मग फिटिंग करायची. हे बघा अशी. आता दुसरी बाही जॉईंट करून घेऊ. दुसरी बाही पण मी तशी जॉईंट करणार आहे, मध्ये सेंटर काढून आणि मधच्या शोल्डरपासून दोन्ही साईडने जोडणार आहे. आणि याचा बऱ्याचशा नवीन शिकणाऱ्यांना खूप फायदा होतो. त्यांची बाही कुठं कमी जास्त होत नाही, चुन्या वगैरे येत नाही, घोळा अजिबात बाहीचा होत नाही. त्याच्यामुळे शोल्डरपासून शक्यतो बाही जोडत चला. आणि उरलं तर तुम्हाला जॉईंट पण देता येतो. जर कमी जास्त कपडा झाला ना तर तो जॉईंट पण पण हे टो ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत बाही कधीही जोडायची नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा माझी बाही जोडण्याची पद्धत कशी आहे ते. तर इथं मी तरी ह्या बाहीला मी जॉईंट दिलेला आहे, कारण जो डिझाईन होती ना त्या बाहीची तेवढी डिझाईन पुरत नव्हती, कारण बेचाळीसचं माप होतं ना, त्याच्यामुळं मग एका साईडने मला जोड द्यावा लागला दुसऱ्या म्हणजे त्याच कपड्याचा पण मग. तर बघा इथं मी आता बाहीची फिटिंग करते. तर बाहीची फिटिंग करताना बाहीचा दुसरा भाग काढायचा. तर त्यांचा जवळजवळ साडेसहा म्हणजे सहा बाराची बाही फिटिंग होती, बारा साडेबाराची, तर साडेसहा इंचाची बाहीची म्हणजे दंडघेर आला, दंडघेरची फिटिंग आणि कमरेची फिटिंग चौतीस इंचाची होती. तर मग मी अशा पद्धतीने मी फिटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, पण मग आता तुम्हाला सापडणार नाही. जर तुम्हाला फिटिंग कशी करायची बघायचं असेल तर माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सुंदररित्या मी सांगितलेलं आहे. बाहीची फिटिंग ही दुसऱ्या भागावर करायची आणि कमरेची फिटिंग आणि छातीची फिटिंग ही चौथ्या भागावर करायची, म्हणजे अजिबात प्रॉब्लेम होत नाही. तर बघा आपला ब्लाऊज हा प्रॉपरली खूप सुंदर असा शिवून झालेला आहे, लेस वगैरे सगळं लावून झालेला आहे. बघू शकता पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग पण. आणि प्रिन्स.